पडल्यासारखं सारे शेत झाले खरं ना कधी बाबा ही पाऊस बी काय पडणार बर का नुसतं आड येत एक करायचं ना भविष्यात तर कस वाज शेत करायचं शिपाय लागला आपल्या भविष्यात तिपन तुम्ही जगतो या आणि एवढं शेत काय फायदा आपला फुकाट कष्ट करायचं मराठी आहे जाऊ दे काल पाऊस झालाय राम आहे तिकड काकरी तू राहणार आणि दसरा भाऊ झोपलाय ना कुशल सगळं सांगितलं पाहिजे दसरा भाऊला ला दसरा भाऊ दसरा भाऊ अ दसरा भाऊ उठा सांग बसू दे आम्हाला तोडली द्या काय सांगा तू असंच फिरत राहणार म्हणलं एक चक्कर मारून या बघाव म्हणलं काय चाललंय राहणार काय पाऊस पडला पावस रात्रीच्या पावसावर चांगला तिकडं राम्या काकऱ्या मारतोय का करतो तुम्ही झोपला तिथं निवांत पडलो तर काय दसरा भाऊ ते राम्याला तीन एकर जमीन एकर आहे त्याला तुम्हाला दहा एकर आहे मला एकर एकर तुम्हाला आहे दसरा भाऊ राम्याला तीन एकर आहे एक पोरगा एमबीबीएस करतोय आणि मोठा पोरगा करतोय कॉन्ट्रॅक्टचं काम हो तुमची पोरं काय करतात काय करतात नेमके इथं काय बोला जी शिफ्ट मारते एक तिकडं चर्शे शेण ओढते तुम्हाला सांगू काय येत पण तुम्हाला असं वाटत मी जर खरं बोललो तर तुम्हाला वाटत लावतोय नाही तुमच्याकडे दहा एकर शेती आहे पाडली तुम्ही विहिरीला पाणी लागल लाग लाग राम्या तुमच्या विहिरीच पाणी घेतोय तुमच्या ट्रॅक्टर नेतोय रानातलं बांधय तुम्ही निस्ती पडी ठेवली शेती राम्याकडे बघा दसरा भाऊ मी कशाला आहे मग देकऱ्या काकऱ्या काकऱ्याकऱ्या हा माझ्या जीरीत पाणी घेतो या माझ्याच राहून तो वाटी नाही या काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे साहेब काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे माझ सगळं गिफ्ट माझ्या उडायला लागलं दसरा भाऊ ते काय करतोय आज तुम्हाला सांगतो त्याच्याकडे तिचं जर रान मोजलं त्याकडे चार पाच एकर भरत तुम्ही दहा एकरात तुमची पूर बैलाची मिस्टर शेपटी मोडत्यात त्याची पोर इतकी शिकल्यात कॉन्ट्रॅक्ट घेतात रानात त्याच काय फिकत नाही आणि तीन एकर राना पाच एकर कसे केले तुम्हाला सांगावं लागेल सगळं खरं तर तुम्ही कधी तलाट्याकडे जाऊन उतारा काढला नाही उतरा काढलाय का कधी उतर तुम्ही नुसता झोपत आहे राना तिन उडू राम त्या राम्या करतोय काय तुम्ही काय करा मी तुम्हाला सांगतो मोजणीला अर्ज द्या हा नाहीतर असं मो त्याला ना मला राम्याला म्हणा नाही मोजून घे म्हणा मोजून बंद करतो नाहीतर रस्ता बंद करा त्यांनी तुमचं रान काय म्हणून ते नुसता बांध करू नाही फार झाला आता था। आता रस्ताच बंद अजिबात माझं राहत असताना नाही काय व्हायचे हो ते कुठं माझे राम म्हणजे मी जाऊन येणार ना माझा राम माझा जीव गेला तरी चालू हा माझी बायको तरी मला म्हणायची तुम्ही लय बोळ कोणी मी तुम्हाला गंडी होतो खरंच राम माझ्या बोळे पण आजपर्यंत रामेने फायदे घेतला त्याची पोरं शिकायची त्याची पोरं नोकरी लागली माझी पोरं का भीक मागायची काय नाही आता काय होत आता ना माझ्या ओरात ताजेच मूड तर पडलं तरी चालतो बघा भाऊ दसरा भाऊ माझं सांगायचं काम आहे उगा आम्ही शिकलोय म्हणून आम्हाला वाटतं की दसरा भाऊ आमचा बळा आहे नाही ब... आणि जी चाललंय तीच फक्त सांगा वाटतय तुम्हाला दुसऱ्या म्हणजे नाही किड भर पैसेवाल बघतो जास्त माझा जेव्हा मोठा होतो रस्ता बंद करा त्याचा पहिला दसरा भाऊ नाही रस्ता नाही सगळं बंद करतो नाही झालं तुमच्याच वाटतून तुम जातो रस्ताच बंद करा पाहिला तुम्ही बराबर सांगितलं मग माझी झोपच गेली बाबा येऊ का मग दसरा भाऊ चालतो चालतो बाबा खरच साहेब देवासारखा चालू आला माझ डोळ उघडणार असली माणसं खरंच राहिलीच नाहीत असली माणसं आहेत म्हणून तर लोकांचे डोळ उघडत लय टॅक्टर का थांब आता ह्याचा टॅक्टरच बंद करतो अरे पाट्या माझ जीव मोठा झाला आणि मलाच आकड दाखित पैशावर झाला काय

माझ्या राहणार नाही ट्रॅक्टर खायला आला तो दसरा तुला चढ अजिबात ट्रॅक्टर बंद करजीबा काम करायचं नाही झालं बाजूला माझ्या आंगवून ट्रॅक्टर खाल हा आजीबाज ट्रॅक्टर जाऊन देणार ना दसर तुला झालं काय नाही माझ्या आगवन घाल मी ट्रॅक्टर जाऊन देणार ना बंद सगळं बंद माझ माझ तिकडे कोळीक कोडलय तू पहिला ऊट काय झालं तुला सांग ना माउन ना का करू काय असन ते दोघ जण बाजूला घेऊन मिटवा ना नाही ड्रायव्हरला मला काय कोणा सांगायची काय असन ते तुम्ही मिटवा बाजूला तू नीट बोल तिकडं चल तू चल तुझं काय झालंय मला सांग तो ट्रॅक्टर आई बंद कर बंद कर ट्रॅक्टर कर बंद लवकर का सांगतोय माझे इतकं वाईट कोण ना बाळखाव ट्रॅक्टर बंद कर तळी राण्या बाळखाव लवकर सांगतोय नाही तर माझे इतकं टेक नाय मी मोठ करतो म्हणून तुझं सांगतोय अरे तुला झालय काय माझे खाल ठेव नाय नाय ती ट्रॅक्टर बंद करा ती पहिला दगड खाली ठेवतो तुझा सांगतोय नाही तर माझे इतकं वाईट कोण ना लवकर अरे दादा तुला झालय काय नक्की ट्रॅक्टर बंद कर बस अरे बंद करतो मी पण तुला झालं काय तर सांगितलं नाही माझ्या रात आज ट्रॅक्टर आणायचं नाही आज बो आणायना माझ्या ट्रॅक्टर पिढ्याला कायच रास्ता गेल्या मातीत मला काय माहिती नाही आता ट्रॅक्टर बंद माहिती बंद माझ्या रात पाऊस ठोय ना तू का काल तू माझ्या सगळं चांगला बोलायला आज काय झालं तू कालच काल गेल वास ती बंद कर ट्रॅक्टर बंद कर रास्ता बंद तुला कुठला आवाज नाही माझ्या रानात पाऊल ठेवायचं नाही तुझ्या आजनी माझे आज लुटल तुझ्या बापानी माझे बापा लुटलं तू बी मला आपलं खुळ्याकात काय पण करतो आता बाजार आता नाही चालायचं बंद म्हणजे बंद माझ्या रानात पाऊस उठवायच नाही नाही तर मुर्द पडते चालेल पण अजून तुझ्या रान जाऊन देणार नाही हा रस्ता बंद म्हणजे बंद माझ्या नाही हा तुला दुसरी कोण कुठून यायचे ना ते कुठून पण माझ्या राहत माझी बदल सांगतोय मी तुला माझी तळपायच्या मस्त घरी गेल्या आता काय मिळू शकतो अर जात रस्ता काय हो जिथून मी येणार नाही ना तर कुठून येणार दसऱ्या तू असं नव्हतं र तुला नक्कीच कोणीतरी गुरु भेटलेला आहे त्यामुळे तो असं बोलतोय माझ्याशी अर पिढीचा तुझी पोर तिकडे नोकरी तू बी गावात काय ला गावा पैसा खर्च करतोय चिक मागायचं काय हा हा म्हणजे तुझं दुखणं हे आहे अर माझी लेकरं मी शिकवली ले, मी नोकरीला लावली मग तुला कुणी गाडी ना, लावतो काय र नाही तसलं काय नाही शेवार झाला काय तू लो बघ दसर तू शेजारी आहे माझा बांधकरी आहेस आणि तुला माहिती आहे की या बांधावरून आणि या बांध कोरण्यावरून खून पडत असतात अरे मी तर काय असं करू नको वेड्यासारखं वागू नको तू आम्ही मरात नाही मी तुम्ही असा वेडा विचार करू नको तू वेडा विचार करू नको अरे घर न घर उद्ध्वस्त झालेत का तू डोक्यात घे काय नको उद्यापासून मला राणा आज येत ना असं करू नको करू नको काय ना माझं हल्लय आता आज आईला पाचशे वाला झालाय तू हा तिकडे घाल पाहिजेत तुझ्या मला काय करायचंय अरे बाबा तू कष्ट कर तू पैसा कमाव तुला कोणी तुझा हात कोणी धरलाय का नका तीन एकरच नका एवढं पैसे एकर असून खायची पाच अरे कष्ट कर कष्ट कर शिक्षणाचा उपयोग कर डोक्याचा वापर कर तुझा तू कर ना रान मोजा रान मोज तीन टेकरा तीन तुकडी लागला अरे रान मोजू सगळं करू पण तू असा धावून येतो हा जरा शांत होऊ जरा अरे घराचे घर बरबाद झालं तुम्ही शेती बाई अरे मला नको ज्ञान पाहोळ हा तू आजिंद हुशार मला ना कळत असलं माझी दगडाची भाषा आहे माझ्याकडं कस आतापर्यंत मी तुला गुढीच सांगितलंय आता गुढीच सांगणार नाही अरे कोणी गेली गाडो दांडीत मी आम्ही पट्टे तयारीत हा तयारीत आला हा तुझ्याकडं बघवत त्या दिवसात ना माझा बाप बी तसं गेला रस्त्या वाचून पाहण्या माझ्या बापाच्या डोक्यात दगड घासला काय तुरंगात जमीन बी भीत राहणार रे रस्ता भीत राह कुणाच काय सांगा आमच्या शाळेत कला सरांनी शिकवले खाला तो एकच धर्म जगाला प्रेम आर पण माणस मान माणूसच माणसात भांडण लावायला लागला तर काय करायचं माणूस हात खराब तुमच्या पोहरांचा होत्या ना ऐका नाहीत नाही तर जा मरून माझं जस हाल चाललेत ना तसच तुमच्या पोहरांचा होत्या ना ऐका दसरा वर्ग गेलं पण काळजात हात घालून गेलेला होईल गलच मग तुला सांगत होतो ना का मी दिरानी घे कुणाचं तरी ऐकतो आणि खुल्यागत करतो लाग चार्ज पाहुन होईल का अरे आपण काही आजच बांध करियेत काला का पिढ्याने पिढे बांध करी येत बरोबर हा याच मातीत माती होणार आहे आपण काय हा कुणाचं ऐकाय नाही पाहायचं पुनतीर ऐकून भांडण करायची आणि आयुष्य संपवायचं बर चल उठ आता निहरीचा टाइम झालाय ऐला रामा दोन घास खाऊ चल तोंड लाग माफ कर ले लागा ले दोघडा हाल लागा छाताडा जाऊ दे जाऊ दे असं चल चल भाकरी आणल्यात त्याचा आणलाय आणि येतोला आमच्या देशामध्ये असणारे जे काही शेतकरी आहेत शेतीच्या शेतीच्या रस्त्यावरून साध्या साध्या गोष्टीवरून त्यांच्यामध्ये वाद आहेत आज कोर्टामध्ये इतके मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचे वाद आहेत शेतीच्या बांधावरून वाद आहे रस्त्यावरून वाद आहे आणि याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना आपले प्राण सुद्धा गमावे लागले आहेत अनेक शेतकऱ्यांची अवस्था वाईट झालेली आहे मोठ्या प्रमाणावरती पैसा खर्च करून कोर्ट कचऱ्या कराव्या लागत आहेत शेतकऱ्याचे संसार होत आहेत मायबाप सरकारला मी प्रगल्भ महाराष्ट्र या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की या प्रश्नाकडे आपण लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यामध्ये निर्माण होणारे हे वाद आहेत हे लवकर संभावेत आणि त्यांच्यामध्ये सुद्धा घट शेती करण्याची इच्छा निर्माण होवी घट शेती करण्यात यावी आणि चीन जपान अमेरिकेसारखं उत्पन्न आपल्या भारतामध्ये घ्यावं त्याच वेळेस अभिमानानं आम्हाला म्हणता येईल